नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. इथे आगरी राहतात आगरी, आमच्या नादाला लागायचं नाही, म्हणून परिवहन मंत्र्यांना घ्यावा लागला काढता पाय. काल पुन्हा एकदा भूमिपुत्रांचा संताप पाहायला मिळाला. वसई विरार भाईंदर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांसह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक टोलनाक्याची पाहणी करण्यास गेले असता,
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काढता पाय घ्यावा लागला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी टोल नाक्याला विरोध दर्शविला असताना सुद्धा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी टोल नाक्याचा हट्ट धरून त्या ठिकाणी टोल नाक्याची पाहणी करण्यासाठी आपल्या ताफ्यांसहित गेले असता, तेथील स्थानिक भूमिपुत्र व ग्रामस्थांनी त्यांना जोरदार विरोध करत आक्रोश व्यक्त केला. ससूनवघर, मालजीपाडा, जुचंद्र या परिसरात ग्रामस्थांनी कोणत्याही परिस्थितीत टोल नाका होऊन देणार नाही असा इशारा देऊन जोरदार विरोध केला. भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील आक्रमक होत "इथे आगरी राहतात आगरी, आमच्या नादाला लागायचे नाही" असा प्रकारचा इशारा मंत्री प्रताप सरनाईक यांना थेटपणे दिला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी सुहास चिटणीस यांनी भूमिपुत्रांनी घेराव घालत रस्त्याच्या झालेल्या दुरवस्था, रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे तसेच रोजची होणारी वाहतूक कोंडी आणि त्यांच्या समस्येचा पाढा वाचत संताप व्यक्त केला. ग्रामस्थ इतके आक्रमक झाले होते की त्यांच्या रोषापुढे मंत्री प्रताप सरनाईक यांनी काढता पाय घ्यावा लागला. टोल नाका नको अशा पद्धतीचा ठाम इशारा भूमिपुत्रांनी दिला. यावेळी प्रताप सरनाईकांबरोबर आलेल्या सर्वांनी ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामस्थ काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ग्रामस्थांनी अधिक आक्रमक होत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ताफ्यांना हुसकावून लावत विरोध दर्शवला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.